दहा वर्षांचा विश्वास आता नव्या रूपात तुमच्या सेवेत. Sharada Women's Hospital, तिच्या प्रत्येक प्रवासात, तिच्या प्रत्येक टप्प्यावर. जेव्हा तुम्ही इथे पहिलं पाऊल टाकता, तेव्हा केवळ हॉस्पिटलचं दार उघडत नाही, उघडतं एक आपुलकीचं, विश्वासाचं आणि आधाराचं जग. इथल्या प्रत्येक कोपरा तिच्या आरामासाठी, तिच्या गरजांसाठी काळजीपूर्वक सजवलेला आहे. आमचं अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर आणि लेबर रूम ही केवळ वैद्यकीय जागा नाही. इथे नव्या गोष्टी जन्म घेतात आणि इथूनच नव्या आशांची सुरुवात होते. सोनोग्राफीसाठी डिझाईन केलेली खास जागा, जिथे आई बाळाला पहिल्यांदा पाहते, तर लॅप्रोस्कोपिक सर्जरीसाठी स्वतंत्र ऑपरेशन थिएटर, जिथे तुमच्या सुरक्षिततेची संपूर्ण काळजी घेतली जाते. तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टर व आमचा प्रशिक्षित स्टाफ रात्र असो किंवा पहाट, तिच्या प्रत्येक गरजेला उत्तर देण्यासाठी नेहमी तयार आहे. एकवीस बेडसह सुसज्ज, तिच्या प्रत्येक गरजांसाठी पूरक आणि उत्कृष्ट सेवा देणारं आपलं हॉस्पिटल. स्त्री आरोग्याची निस्वार्थ सेवा, Sharada Women's Hospital.